नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast News महाराष्ट्रमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
एक मिनिट. ओके.
सर्व पत्रकार बांधवांचं या आपल्या शहरातल्या कामाविषयीच्या पत्रकार परिषदेत सगळ्यांचं हार्दिक स्वागत. शहरातला जिजाऊ चौक ते उमरेकोटा आणि जिजाऊ चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या चौकातल्या विषयासंदर्भात महाविकास आघाडीनं शहरातील नागरिकांसाठी वेळोवेळी आंदोलन, निवेदन भरपूर गोष्टी केलेल्या आहेत. त्या संदर्भात आणि शहरातला जो जिल्हा विकास निधी आहे तो निधी 140 कोटी हा शहरातला निधी आणि 259 कोटी हा जिल्ह्यातला निधी, त्याच्या स्थगितीबाबत आज ही पत्रकार परिषद बोलवण्यात आलेली आहे. त्या पत्रकार परिषदेत आलेल्या सगळ्या पत्रकार बांधवांचं आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं स्वागत करतो.
आपल्या या धाराशिव जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी आणि अवर्ग दर्जा असलेली एकमेव नगर परिषद ही आपली धाराशिवची नगर परिषद आहे. 2 लाखाच्या जवळ इथली लोकसंख्या आहे आणि तालुक्यातून, परिसरातून इथं शाळेच्या निमित्तानं, दवाखान्याच्या निमित्तानं अनेक लोकांची ये जा असते. वर्दळीचं शहर आहे आणि जो शैक्षणिक एरिया आपला मोस्टली तांबरी विभाग, जिजाऊ चौक या भागात आहे. तिथं विद्यार्थी, त्यांचे पालक यांची दररोज आपण सगळे बघताय प्रचंड वर्दळ असते. आणि हा जो रस्ता आहे आपल्या शहरातून जाणारा, हा राज्य महामार्ग आहे. बोरफळ, धाराशिव, बार्शी असा तो दौंडपर्यंतचा हायवे आहे आणि याचं उद्घाटन मागच्या वर्षी निवडणुकीच्या पूर्वी करण्यात आलेलं आहे चिखली चौरस्त्याला. त्यावेळेस.
नमस्कार. आपण बघतो की धाराशिव शहराला नगरोत्थान योजनेमधून मागील 18 महिन्यापासून 140 कोटी रुपये रस्त्यासाठी मंजूर आहेत. रस्त्याला जागोजागी खड्डे पडलेत, परंतु याचं सत्ताधाऱ्याला कुठलंही सोयरसुतक नाही. 18 महिने होऊन देखील रस्त्याची कामं का होत नाहीत? राज्यामध्ये सरकार त्यांचं आहे, केंद्रामध्ये सरकार भाजपचं आहे आणि प्रशासक हे सरकारच्याच आधिपत्याखाली कामकाज करतं. परंतु जाणून बुजून नागरिकाला वेठीस धरायचं काम आणि घाणेरडं राजकारण या माध्यमातून केलं जातं आहे. आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं ही निविदा प्रक्रिया उघडण्यातच आली नव्हती एक 8-9 महिने. मग आम्ही काय केलं की मुख्याधिकाऱ्यांची नार्को टेस्ट करा, जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं आणि निवेदन दिलं की ही निविदा प्रक्रिया नेमकं कोण अडवतंय, यासाठी मुख्याधिकाऱ्यांची नार्को टेस्ट करा. जिल्हाधिकारी म्हणले की ही परमिशन मला देता येत नाही, दिल्लीहून त्यांची परमिशन मागावी लागते. म्हणजे आम्हाला नेमकं बघायचं होतं की याच्यामध्ये नेमकं कोण अडचण करतंय. आणि सदरील निविदा प्रक्रिया ही 15% अबोल होती आणि अजमेरा हा कॉन्ट्रॅक्टर कोणाशी संलग्न आहे, कोणाचा पार्टनर आहे हे अख्ख्या धाराशिव जिल्ह्याला माहिती आहे. त्याच्यामुळं ही आपल्या मर्जीतल्या कॉन्ट्रॅक्टरला 15% अबोनं टेंडर मिळावं यासाठी घाट घातला आणि निविदा प्रक्रिया उघडण्यात आली नाही. महाविकास आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन केलं. त्यावेळेस मुख्याधिकाऱ्यांनी लेखी दिलं की 28 फेब्रुवारी 2025च्या आत निविदा प्रक्रिया उघडून सदरील शहरातील कामे चालू करण्यात येतील. परंतु त्यावेळेस पण म्हणजे आम्ही ज्यावेळेस रास्ता रोको केला त्याच्यानंतर निविदा प्रक्रिया उघडण्यात आली आणि परत सत्ताधाऱ्यांचा दबाव मुख्याधिकाऱ्यावरती वाढला आणि इकडं 140 कोटीच्या कामाला मध्यंतरी पालकमंत्री त्यांनी ह्याच्यात कुठलाच मार्ग काढला नाही. नंतर महाविकास आघाडीच्या वतीनं 28 एप्रिलला आमरण उपोषण केलं. 30 तारखेला पालकमंत्री तिथं आले, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की सदरील निविदा ही 15% जादा दरानं आहे, तर त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलून वाटाघाटी करू आणि एकतर अंदाजपत्रक दराने त्याला काम वितरित करण्यात येईल, अन्यथा फेरनिविदा करण्यात येईल, असं आम्हाला आश्वासन दिलं. आम्ही आंदोलन महाविकास आघाडी स्थगित केलं. 2 मेला मुंबईचं पत्र आलं आणि त्याच्यामध्ये स्पष्ट आदेश आले की वाटाघाटी करा त्या कॉन्ट्रॅक्टरला आणि एकतर अंदाजपत्रक दराने द्या अन्यथा फेरनिविदा करा. परंतु तरी पण कुठलीही प्रक्रिया त्यात केली गेली नाही. 12 जूनला स्वतः पालकमंत्र्यांनी सांगितलं की सदरील निविदा प्रक्रिया रद्द करण्यात आलेली आहे, फेरनिविदा करण्यात येईल. 3 महिने झाले पालकमंत्र्यांना आम्ही परत एकदा आठवण करून दिली. काल मराठवाडा मुक्ती संग्राम दिन होता आणि पालकमंत्र्यांना सांगितले, साहेब आपण तुम्ही सांगून देखील 3 महिने झाले, अजून याच्यावर कुठली प्रक्रिया झाली नाही. मुख्याधिकारी आणि जिल्हाधिकारी त्यांनी बोलून घेतलं आणि आमच्या समक्ष सांगितलं येत्या 8 दिवसामध्ये फेरनिविदा करण्यात यावी आणि शहरातील कामं तात्काळ चालू करावी. म्हणजे निधी मंजूर आहे, टेंडर प्रक्रिया झालेली होती, परंतु सत्ताधारीच्या भांडणामध्ये या गावाचं नुकसान होत आहे आणि या खड्ड्याला पूर्णतः जबाबदार राणा जगजितसिंह पाटील भाजपचे आमदार आहेत आणि त्यांना फक्त एकच दाखवायचं आहे की काही करून ही कामं होऊ द्यायची नाहीत, जेणेकरून याचा रोष महाविकास आघाडीवरती यावा आणि याच्यामधून आपल्याला कुठेतरी आपल्या नगरपालिका समोर डोळ्यासमोर ठेवून त्यांनी हे काम अडवण्याचं काम केलंय. मी काय करायचं म्हणून आरोप करत नाही. काल शिंदे गटाची एक बैठक झाली, स्वतः पालकमंत्र्यांनी त्यामध्ये सांगितलंय की जिल्हा नियोजन समितीचा विषय असेल की त्या जिल्हा नियोजन समितीला जवळपास 268 कोटी रुपये मंजूर आहेत. दुसऱ्या जिल्ह्याचा निधी खर्च झाला, दुसऱ्या निधीची मागणी आलेली आहे, परंतु धाराशिवमध्ये अजून तो निधी खर्च झालेला नाही. मध्यंतरी त्यांनी सांगितलं की राणा पाटलाला काहीतरी संभ्रम झाला आहे, त्याच्यामुळे त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली, त्यामुळे हा निधीला स्थगिती मिळाली. काल बनलेल्या बैठकीमध्ये मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हीच बघा.
तुम्ही बघा की मी आरोप करायला असं नाही की बाबा आम्ही महाविकास आघाडीचे पदाधिकारी म्हणून आम्ही आरोप करत नाही. स्वतः या जिल्ह्याचे पालकमंत्री सांगतात की राणा पाटलांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली म्हणून निधीला स्थगिती मिळाली, मुख्यमंत्री त्यांचा आहे. म्हणजे स्वतः पालकमंत्री देखील हातबल झालेले आहेत. आपण बघितलं असेल मागचे पालकमंत्री तानाजी सावंत साहेब होते, त्यांच्यासोबत देखील यांचं जमलं नाही. महायुतीचाच घटक पक्ष असून स्वतः सत्तेमध्ये आहे, जाणून बुजून शहरातील कामं न होऊ देण्याचा घाट त्यांनी या माध्यमातून घातलेला आहे.
1000 कोटीच्या कामामध्ये 140 कोटीचं काम होतं का?
नाही नाही, ते तर 5000 कोटीचं तर वेगळंच आहे. म्हणजे हे विकास करण्यासाठी भाजपमध्ये गेले आणि ते 5000 कोटीचा सत्कार स्वतः एक राज्यामध्ये एकमेव आमदार आहे भाजपचा की स्वतःच 5000 कोटी आणायचं, स्वतःच पैसे द्यायचे आणि आपला कार्यक्रम घडवून आणायचा. इथं मराठा एक आंदोलक होता, मराठा आरक्षण मिळावा म्हणून अक्षय नायकवाडे म्हणून आमच्या बांधवांना उपोषण केलं होतं. त्यांना ॲडमिट केलं, त्याची तब्येत खराब होती, तर पित्ताची गोळी नव्हती इथं सिव्हिलमध्ये, आणि ह्यांनी सांगायची 5000 कोटी रुपये आणले.
सर, माझा
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.